shreeswamismarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 जानेवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत किंक्रांत, ज्याला आपण कर असं सुद्धा म्हणत असतो. तर पहा, मकर संक्रांत हा एकूण 3 दिवसांचा सण असतो. भोगी आपण पहिल्या दिवशी साजरी करत असतो. आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत जी आहे तर ती साजरी करत असतो. या दिवसाला करीदिन म्हणून सुद्धा ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतंही शुभ कार्य हे केलं जात नाही. या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून किंक्रांत म्हणजे कर हा सण साजरा केला जातो. या दिवशी बघा, गोडाधोडाचा नैवेद्य हा देवीला अर्पण केला जातो. आता कर हा जो सण आहे तर हा सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या नाशिककडे या किंक्रांतीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. त्यासोबतच गुळाचं गुळवणी जे असतं तर ते केलं जातं आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा खाल्ला जातो. आता तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने हा सण साजरा करता तसा तुम्हाला करायचा आहे. जसे की पहा, भोगीच्या दिवशी आपण खेंगट बनवत असतो, म्हणजे मिक्स भाज्या ज्या आहेत तर त्या करत असतो आणि तसेच तीळ लावून बाजरीची भाकरी बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो किंवा इतर कुठला तरी गोडधोड पदार्थ जो आहे तर तो तयार केला जातो. तसेच किंक्रांतीला असा एक पदार्थ जो आहे तर तो केला जातो. काही ठिकाणी वडेसुद्धा करतात आणि ते देवीला नैवेद्य दाखवला जातो. आता किंक्रांत म्हणजेच कर हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामं जी आहेत तर ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच उद्या किंक्रांतीला म्हणजेच करीला महिलांनी काही कामं जे आहेत तर ते चुकूनही करायचे नाहीत. जर या दिवशी तुम्ही कळत ना कळत ही कामं तुमच्याकडनं केली गेली किंवा ह्या चुका तुमच्याकडनं झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि उद्या एक काम आहे तर ते तुम्हाला उद्या नक्की करायचं आहे. जर उद्या तुम्ही हे एक काम केलं तर पूर्ण वर्ष हे सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती कामं महिलांना करायची नाहीत, कोणतं एक काम करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तर या किंक्रांतीच्या दिवशी आपण जे काही करतो तर ते वर्षभर आपल्यासोबत येत असतं. तर या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वर्षभर त्या वाईट गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत असतं. म्हणून उद्या किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वाद विवाद क्लेश भांडणे करू नका. घरामध्ये जेव्हा मोठं कुटुंब असतं तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी घरामध्ये घडतात आणि वाद होतात, परंतु उद्याच्या दिवशी चुकूनही छोटे आणि मोठे कोणतेही वाद घरामध्ये घालू नका. तसेच शेजारचे कोणी तुमचे असेल ते तुम्हाला स्वतःहून बोलायला आले तरीही तुम्ही शांत राहून घ्यायचं आहे, चुकूनही तुम्हाला वाद घालायचे नाही. या दिवशी जर आपण घरामध्ये वाद विवाद जर केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही आपल्या जुन्या लोकांकडनं सुद्धा ऐकलं असेल की आज कर आहे, करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून उद्या तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, मकर संक्रांत म्हटल्यानंतर रथसप्तमीपर्यंत 5 वर्षाच्या आतील जे मुलं असतात तर त्यांचं बोरन्हाण केलं जातं. तर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच हे बोरन्हाण जे आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. ज्या पण मुलांचं बोरन्हाण हे किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं त्या मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते. म्हणून बघा, रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर तुम्ही हे बोरन्हाण मुलांचं उद्याच करा किंक्रांतीला. यामुळे काय होतं की मुलांची किरकिर तर जातेच, परंतु मुलं सतत आजारी पडत असेल किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर यासारख्या अडचणीसुद्धा मुलांच्या दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये हे बोरन्हाण जे आहे तर ते किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. जर तुम्हाला नाही शक्य झालं हरकत नाही, तुम्ही रथसप्तमीपर्यंत करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता त्याचबरोबर किंक्रांत असल्यानंतर घरामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. आता शुभ कार्य म्हणजे कोणतं? आता या दिवशी हळदी कुंकू करावा का? आता बऱ्याच जणांच्या अशा कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की किंक्रांतीला हळदी कुंकू केलं तर चालतं का? तर पहा, असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही किंक्रांतीला म्हणजे करीच्या दिवशी हळदी कुंकू करू शकत नाही. शक्य असेल, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. शुभ कार्य करायचं नाही म्हणजेच काय करायचं नाही, जसे की गृहप्रवेश असेल किंवा मग कलश पूजन असेल किंवा एखादं तुमचं नवीन घर खरेदी करणं असेल, यासारख्या शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या या करीच्या दिवशी करू नये, लांबचा प्रवास करू नये, वादविवाद करू नये असं म्हटलं जातं. परंतु तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते उद्या करीला करू शकता. त्याचबरोबर बघा, यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली होती.
दरवर्षी कुठला तरी एक रंग हा वर्ज्य असतो. यावर्षी पिवळा रंग वर्ज्य होता, म्हणजे आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नव्हते. परंतु आता रथसप्तमीपर्यंत आपण घरोघरी हळदी कुंकू जे आहे तर ते केलं जातं किंवा लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं. तर आता लहान मुलांचं हे बोरन्हाण करताना मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता का, किंवा आपण स्वतः हळदी कुंकू करताना पिवळ्या रंगाची साडी घालू शकता का? तर तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच हा रंग वर्ज्य असतो. तुम्ही मकर संक्रांत झाल्यानंतर ना पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालू शकता. मुलांना सुद्धा तुम्ही बोरन्हाण करताना घालू शकता. तसेच तुम्ही दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकूला जाणार असेल किंवा तुमच्या घरी हळदी कुंकू असेल तरीही तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी महिलांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चुकूनही शेणामध्ये हात घालायचा नाही. म्हणजेच बघा, आता ज्या महिला सिटीमध्ये राहतात त्यांचा संपर्क गाईच्या शेणाशी येत नाही, परंतु ज्या महिला गावाकडे राहतात तर त्यांचा संबंध हा गाईच्या शेणाशी येतो. त्यांना सकाळी गाईचं शेण उचलावं लागतं. परंतु किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी शेणाला स्पर्श करू नये, शेण उचलू नये, शेणामध्ये हात देखील घालू नये असं म्हटलं जातं. तर ही एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो अवश्य महिलांना पाळायचा आहे. त्याचबरोबर पुढचा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. उद्या किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस मोकळे सोडू नका. जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहे तेव्हा तुम्हाला घर झाडण्याच्या अगोदरच तुमचे केस जे आहेत तर ते विंचरून घ्यायचे आहेत आणि केस बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे वेणी वगैरे तुम्हाला घालून घ्यायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला घराला झाडू मारायचं आहे. सकाळी संध्याकाळी तुम्ही केस मोकळे सोडून अजिबात झाडू मारू नका. त्याचबरोबर बघा, संपूर्ण दिवसभर तुम्हाला केस बांधून ठेवता आले तर बांधूनच ठेवा. तसे तर बघा, नेहमीच स्त्रियांनी घराची स्वच्छता करत असताना म्हणजे घराला झाडू मारत असताना केस बांधूनच घराला झाडू मारावा. आता त्याचबरोबर कोणतं एक काम जे आहे तर ते करायचं आहे जेणेकरून पूर्ण वर्ष हे आपलं सुखात आणि आनंदात जाईल. तर पहा, भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी तीळ लावून भाकरी बनवलेली असते ती भाकरी किंवा या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादी गोड पुरी बनवलेली असेल आणि ती अजून तुमच्या घरामध्ये शिल्लक असेल तर ती भाकरी किंवा ती पुरी जी आहे तर ती तुम्हाला या किंक्रांतीच्या दिवशी खायची आहे. किंवा जर मकर संक्रांतीला तुम्ही तीळ लावून भाकरी बनवलेली असेल किंवा तीळ घातलेली एखादी पुरी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही उद्या किंक्रांतीला खाऊ शकता. असं म्हणतात की जर आपण अशी भाकरी किंवा पुरी जर खाल्ली तर वर्षभर आपल्या मागे कोणत्याही कटकटी, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या लागत नाही. फक्त स्त्रियाच नाही तर पुरुषांनी सुद्धा अशी भाकरी खावा असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे.
त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा करायचे असतात. बघा, लहान मुलं घरामध्ये खूप किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडतात. मुलांना बाहेरची नजर लागत असते. यासाठी मुलांसाठी काही प्रभावी उतारे सुद्धा केले जातात. या दिवशी बघा, तुम्हाला थोडंसं खडेमीठ हातामध्ये घ्यायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते, नजरदोष देखील दूर होतो. तर ह्या काही गोष्टी महिलांना अवश्य पाळायच्या आहेत, काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.